नमस्कार, आज आपण पाहतोय होममेड पनीर ग्रेव्ही कशी बनवायची ते. अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि चवीला देखील तितकीच भन्नाट आहे. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे दोन चमचे इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा घातलेला आहे. हलकासा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये दहा ते बारा काजूचे होल तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि ते देखील छान परतून घ्यायचे आहेत. काजू घातल्यामुळे आपली ग्रेव्ही जी आहे अतिशय रिच होणार आहे आणि हॉटेलसारखी टेस्ट येणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत पुढील इन्ग्रेडियंट्स. त्याच्या अगोदर आपण हे सगळं एकदा परतून घेणार आहोत. अतिशय कमी तेलाचा वापर करून हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. काजू आणि कांदा छान फ्राय झाला की त्याच्यामध्ये आपण दोन टॅमॅटो जे आहेत ते रफली कट करून ॲड केलेले आहेत, ते देखील छान आपण परतून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनटं आपण छान परतून घ्यायचं आहे आणि ही पूर्ण प्रोसेस जी आहे ती मीडियम गॅसवरती करायची आहे. हे सगळं काढून घेऊया. दुसऱ्या साईडला आणखी एक पॅन घेऊया, त्याच्यामध्ये परत एकदा दोन ते तीन चमचे इतकं तेल घालून घेणार आहोत. तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पनीर जे आहे क्यूब्समध्ये ते आपण फ्राय करून घेणार आहोत. पनीरची भाजी करताना नेहमी पनीर जे आहे ते शॅलो फ्राय करूनच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हलकंसं हळद घालायची आहे. मी तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि ते देखील छान परतून घ्यायचं आहे. एक दोन ते मिनिट छान परतून घेतलं की आपलं पनीर जे आहे बाहेरून असं थोडंसं क्रिस्पी आणि आतून तितकं सॉफ्ट राहणार आहे. जर पनीर आपण असंच टाकलं तर भाजीमध्ये पनीर जे आहे ते तुटतं आणि व्यवस्थित शेप धरत नाही. आणि आता हे पनीर देखील आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण आणखी दोन तीन चमचे तेल घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये जिरं, काळी मिरी पूड घातलेली आहे. त्याचबरोबर दोन मीडियम आकाराचे कांदे जे आहेत बारीक चिरून त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, ते देखील छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेणार आहोत. एकसारखं परतून घ्यायचं आहे आणि ह्याला जास्त तेल देखील लागत नाही, कमी तेलामध्ये होत होणारी ही भाजी आहे. एक दोन ते तीन मिनिट छान आपण परतून घेऊया. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आलं, लसूण आणि जी काश्मीरी लाल मिर्च होती ना ती वाटून घेतलेली ती देखील ॲड करून घेऊया आणि छान परतून घेऊया.
जेव्हा आपण अशी हिरवी लाल मिरची जेव्हा वाटून टाकतो त्याची टेस्ट आणखी इन्हॅन्स होते, आणखी वाढते. असे देखील तुम्ही एकदा करून पाहू शकता. याच पद्धतीने आपण तीन ते चार मिनिटं छान मसाला जो आहे तो परतून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. हलकंसं तेल त्याच्यामधून रिलीज झालेलं आहे, याचा अर्थ मसाला जो आहे छान भाजला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत एक अर्धा चमचा हळद घालून घेऊया. त्याचबरोबर आता इथे आपण लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. लक्षात असू द्या, आपण लाल मिरची वाटून देखील घातलेली आहे, त्याच्यामुळे इथे लाल मिरचीचं प्रमाण जे आहे ते कमी ठेवायचं आहे. त्याचबरोबर गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि हा छान आपण दोन मिनिटं परतून घेऊया. आणि आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो, ऑनियन आणि काजू म्हणजे टोमॅटो, कांदा आणि काजूची प्युरी जी केली होती बाजूला ती आपण ह्याच्यामध्ये घालून छान एकत्र करून घेऊया. एक चार ते पाच मिनिटं छान आपण असंच परतून घेणार आहोत. एकदा वाफ काढून घेऊया. पाहू शकता, जितकी तुम्ही ग्रेव्ही छान भाजणार ना तितकं भाजीला चव जास्त येणार. आणि ग्रेव्ही पूर्ण डन झाली, एक पाच ते सात मिनिटं छान परतून झाली की मग त्याच्यामध्ये आपण जे दही घेतलेलं होतं ते ॲड करायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे ते अगदी बारीक ठेवायची आहे, कारण आपण दही घातलेलं आहे, दही फुटू देखील शकतं. आणि दही घातलं की एकसारखं आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. ह्या स्टेजला तुम्ही गॅस बंद करून दही ॲड केलं, सगळं मिक्स करून परत एकदा गॅस चालू केला तरी चालणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला ग्रेव्हीचा कलर आणि स्ट्रक्चर किती छान आलेला आहे. याच पद्धतीने आपण चार ते पाच मिनिट जे आहे ग्रेव्ही छान शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही जर बट बटर पनीर करणार असाल तर या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये बटर देखील ॲड करू शकता. आणि एक दोन ते तीन मिनिटं आपण छान परत एकदा वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून आपली ग्रेव्ही जी आहे ती अतिशय छान अशी शिजून जाईल. या पद्धतीने टोटल दहा मिनिटं अशी मी ग्रेव्ही जी आहे ती शिजवून घेतलेली आहे मंद गॅसवरती एकदम. आणि आता आपण त्याच्यामध्ये जे रोस्ट केलं होतं पनीर ते घालणार आहोत आणि हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. तुम्हाला जर अगदी हॉटेलसारखा फील हवा असेल तर तुम्ही ह्याच्यावरती अमूलची फ्रेश क्रीम देखील घालू शकता. आता ह्याच्यामध्ये जितकं थिकनेस हवा तितकं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत.
मी इथे अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे आणि हे सगळं आता एकत्र करून घेणार आहोत आणि हार्डली आपण एक पाच मिनटं बॉईल येऊन देणार आहोत. ह्या स्टेजला मी इथे मीठ जे आहे ते ॲडजस्ट करते आणि इथे आपली पनीर मसाला जो आहे तो होम स्टाईल तयार आहे. या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये कस्तुरी मेथी जी आहे ती क्रश करून देखील घालू शकता, पण मी इथे घातलेली नाही आहे, किंवा फ्रेश कोरिअँडर देखील घालू शकता. तर आपली भाजी इथे तयार आहे आणि आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. होम स्टाईल अतिशय सोपी अशी पनीर मसाला ग्रेव्ही तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर भेटते तुम्हाला अशाच छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत.